रामनगर मेडिकल कॉलेजमध्ये स्थानिकांना 80% रोजगार द्या, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा चंद्रपुरात धडक मोर्चा. शहर जिल्हा उपाध्यक्ष राहुल देवतळे यांच्या पुढाकारातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे आज चंद्रपूर शहरात जोरदार धडक मोर्चा काढण्यात आला. नव्याने स्थापन झालेल्या रामनगर मेडिकल कॉलेजमध्ये शहरातील सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला. जटपुरा गेट येथून मोर्चाची सुरुवात झाली. घोषणाबाजीच्या गजरात मोर्चा रामनगर मेडिकल कॉलेजपर्यंत पोहोचला. युवक, महिला, नागरिक आणि पक्षाचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. जिल्हा सामान्य रुग्णालयातील बंद पडलेली MR machine तातडीने सुरू करावी आणि इतर आवश्यक मशिनरीची कमतरता त्वरित भरून काढावी. रुग्णालयात औषध साठा उपलब्ध असताना नागरिकांना 80% औषधे खाजगी मेडिकलमधून घ्यावी लागत आहे. ही परिस्थिती तातडीने बदलावी. मोर्चाच्या शेवटी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या मागण्या मान्य न झाल्यास पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला.